करमाळा पोलिसांच्या वतीने वृक्षदिंडी मोठ्या उत्साहात संपन्न. करमाळा पोलिसांच्या वतीने करमाळा शहरातून भव्य अशा वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या वृक्षदिंडीमध्ये करमाळा पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसह विविध शाळातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. यामध्ये प्रामुख्याने यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, एकलव्य प्राथमिक आश्रमशाळा, श्री संत हरिहरी बाबा वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन वृक्षदिंडीची शोभा वाढविली होती. सदरची वृक्षदिंडी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी दिंडीमध्ये विविध प्रकारचे वृक्ष ठेवण्यात आले होते. तर यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, एकलव्य प्राथमिक आश्रमशाळा तसेच श्री संत हरिहरी बाबा वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध असे कलागुण कौशल्य दाखवत संपूर्ण करमाळावासियांचे लक्ष वेधून घेतले होते. सदरची वृक्षदिंडी छत्रपती शिवाजी महाराज चौक, सुभाष चौक, संगम चौक, महात्मा फुले चौक तसेच उपविभागीय पोलीस कार्यालयाच्या शेजारीच असणाऱ्या मोकळ्या जागेत विविध प्रकारचे वृक्षारोपण करून वृक्षदिंडीचा समारोप करण्यात आला. या वृक्षदिंडीसाठी सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. यावेळी सर्व शाळातील विद्यार्थ्यांना पंचायत समितीच्या सभागृहामध्ये एकत्रित जमा करून त्यांना खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना करताना करमाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी बोलताना सांगितले की, कोरोना काळामध्ये अनेकांना ऑक्सिजन विकत घ्यावा लागला, परंतु जे वृक्ष कोणतेही पैसे न घेता आपल्याला तो ऑक्सिजन मोफत देतात, अशाच वृक्षांची आपण दिवसेंदिवस तोड करत चाललेलो आहोत. आता पावसाचे प्रमाण तर कमी झाले आहे, परंतु येत्या काही काळामध्ये पाऊस हा पडेल का नाही याबाबतही आपल्याला शंका आहे. त्यामुळे विद्यार्थी, शिक्षक यांनी जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजेत, अशा प्रकारचे मनोगत पोलीस निरीक्षक घुगे यांनी व्यक्त केले. तर कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती असलेले सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की, वृक्ष हे माणसाचे सुखादुःखाचे सोबती आहेत. ते कधीच कोणत्याही जाती धर्माचा भेदभाव करत नाहीत. ते सर्वांना समान सावली देतात. आज खऱ्या अर्थाने वृक्ष लावण्याची गरज निर्माण झालेली आहे. जर आपण हे वृक्ष लावले नाही तर येत्या काळामध्ये मानवाचा विनाश हा अटळ आहे. वृक्षांपासून अनेकांनी उत्पन्नाचे साधन म्हणून त्याचे आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारवलेली आहे. त्यामुळे वृक्ष हे मानवाच्या जीवनामध्ये खूप मोठा आधार आहेत, अशा प्रकारचे मत कुलकर्णी साहेब यांनी व्यक्त केले. यावेळी करमाळा पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल शेख व घोरपडे यांनी सर्व कार्यक्रमासाठी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक कुलकर्णी साहेब व पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी केले. तर संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे पाटील यांनी केले.